मावशी, अगं मावशी,
बोला ना.
शैलेश भुवड यांचं असं म्हणणं आहे की त्यांनी त्यांचं नाव तू घ्यायला पाहिजे बघ, शैलेश भुवड.
शैलेश राव, शैलेश राव एक उत्कृष्ट पॅड वादक आणि ढोलकी वादक, त्यांचं नाव पण घेतलंच पाहिजे की नाही?
होय. होय होय. घ्या घ्या, शैलेश वालता घ्या.
बरं ठीक आहे. चौफेरी वाड्याला सात खांब. दादा ऐकताय ना? ओ शैलेश राव, चौफेरी वाड्याला सात खांब, दशरथाच्या पोटी जन्मले राम.
या पोलाला खाली उतर आधी. हात
राम गेले पंधरा, रुपये आणले पंधरा.
पंधरा रुपये
राम गेले पंधरा, रुपये आणले पंधरा. पंधरा रुपयाची घेतली साडी, गोळवलीत मोडली घडी.
दुसरा धागा हा
नेसली साडी, जवळ केली खेरशेत सुतारवाडी.
चालू आली.
कमरेला किल्ल्या उघडलं दार, आता नाही आहे पल्ले. कमरेला किल्ल्या उघडलं दार, दारा शेजारी भिंत, भिंत शेजारी कपाट, कपाटा शेजारी खाट, खाटेवर गादी, गादीवर उशी, उशीवर परात, परातीत वाटी, वाटीत तो तुपासारखं शैलेश रावांचं रूप. रूपासारखा त्या दोघांचा जोडा दिसे सदा बहारदार. रूपासारखा त्या दोघांचा जोडा, शैलेश राव आणि त्यांच्या मिसेस.
बरोबर बरोबर.
हा,
नाव घ्यायला तुला सांगितलं नाही.
अरे पण ऐक ना, रूपासारखा त्या दोघांचा जोडा दिसे सदा बहारदार, पण शैलेश राव तुमच्यासाठी कायम उघडा आहे माझ्या हृदयाचं दार, माझ्या हृदयाचं दार.
अगं मावशी, शैलेश भुवडांचं नाव घेतलंस, लगेचच प्रथमेश घाणेकर पण आलेत बघ.
बोल, बरोबर आहे.
ते सुद्धा म्हणतायत की माझं नाव घ्यायला पाहिजे मावशीने.
प्रथमेश राव
प्रथमेश घाणेकर.
हो, लाजू नका, मी काही मार नाही तुम्हाला देते, फक्त नावच घेते घेते ना.
घे घे, मग घेऊन जाते तुला.
हा,
बाबा घेऊन जा.
नाही नाही म्हणतात मध्येच आली एक ट्विस्ट. नाही नाही म्हणतात मध्येच आली एक ट्विस्ट.
ती आली.
खेरशेत सुतारवाडी आमचा कार्यक्रम झाला फिक्स.
होय.
आली गाडी भरली गाडी, जवळच केली सुतारवाडी. तसे आम्ही कलाकार हौशी, बरं का मंडळी? तसे आम्ही कलाकार हौशी. आणि आज नाव घेते या हौशेच्या दिवशी.
हौशी हौशी हौशी.
हौशेच्या दिवशी कोणीच कोणाला देत नाही धोका, बरोबर आहे की नाही?
बोला बोला बोला. अजिबात नाही.
हा, तर हौशेच्या दिवशी कोणीच कोणाला देत नाही धोका. आणि नाव काय बोलला?
पंत.
प्रथमेश.
आणि प्रथमेश राव, मी तुमची मांजर आणि तुम्ही माझे बोका.